समर्थ न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
अनेक संकटांना सामोरे जात जीवन जगत असलेली निराधार वृद्धा, त्यात उत्पन्नाचे काही साधनच नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट. अशा विदारक परिस्थितीत गेल्या पाच वर्षापासून झोपडी वजा घर डागडुजीच्या प्रतीक्षेत. याची दुरुस्ती न केल्यास येत्या पावसाळ्यात अनर्थ निश्चित. त्यामुळे या निराधार वृद्धेची झोपच उडाली असून हा आसरा दुरुस्त करण्यासाठी कोणी मदत करेल का या प्रतीक्षेत ही वृद्धा आहे. ही करुण कहाणी आहे कोलगाव मारुती मंदिर नजीक राहत असलेल्या लक्ष्मी विठ्ठल दळवी वय वर्षे बहात्तर या निराधार वृद्धेची. मूळचे रेडी येथील दळवी पन्नास वर्षापूर्वी कोलगावात आले. त्यांचे पती विठ्ठल दळवी हे सावंतवाडीत कपडे शिवण्याचा व्यवसाय करत. त्यांचे पंचवीस वर्षापूर्वी निधन झाले. पतीच्या पश्चात स्वतःला सावरत लक्ष्मी यांनी काबाड कष्ट करून आणि पोटाला चिमटा काढत चंद्रशेखर आणि देवीदास या दोन मुलांचा सांभाळ करताना त्यांना शिक्षणही दिले. पुढे चांगले दिवस येतील या आशेने स्वप्न पाहताना पतीपाठोपाठ पाच वर्षानंतर मोठा मुलगा चंद्रशेखर याचा आकस्मिक निधनाने या माऊलीला धक्काच बसला. मात्र पती व पुत्र वियोगातूनच स्वतःला सावरत दुसरा लहान मुलगा देवीदास हा पुढे आपला आधार बनेल या मोठ्या आशेने इच्छा नसतानाही नवीन जीवनाला सुरुवात केली. मात्र नियतीच्या मनात वेगळेच होते. पुढे झालेही तसेच आणि मुलगा देवीदास याचेही आठ वर्षापूर्वी आकस्मिक निधन झाले आणि या माय माऊलीच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर गेली आठ वर्षे अनेक संकटांना सामोरे जात आणि परिस्थितीशी दोन हात करीत ही वृद्धा कसेबसे दिवस काढत काढत आहे. दरम्यान या वृद्धेला सावंतवाडीच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माया चिटणीस आणि कारिवडेचे सामाजिक कार्यकर्ते मंगेश तळवणेकर यांनी या वृद्धेला मदत केली. सध्या या निराधार वृद्धेसमोर निवाऱ्याचा मोठा प्रश्नच. या वृद्धेच्या पायालाही सध्या जखम झाली असून त्या वेदनांपेक्षा डोक्यावरचे छप्परच धड नसल्यामुळे पावसाळ्यात काय होणार या काळजीने या वृद्धेची सध्या झोपच उडाली आहे. येत्या पावसाळ्यात कोणत्याही क्षणी या वृद्धेच्या डोक्यावरचे छप्पर कोसळण्याच्या स्थितीत आहे. यासाठी मदतीच्या प्रतीक्षेत असलेली ही वृद्धा आपल्या घराच्या दारासमोरच बसून आहे. या वृद्धेचा निवाऱ्याचा प्रश्न सोडविण्यासाठी दातृत्वाच्या समाज मनाची गरज आहे.
जिल्ह्यातील सर्वसामान्यांनी जमेल त्याप्रमाणे तसेच स्वयंसेवी संस्था आणि दात्यांनी या वृद्धेला मदतीचा हात दिल्यास तिच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटेल. या वृद्धेला मदतीचा हात मिळावा म्हणून समर्थ न्यूजच्या माध्यमातून मदतीचे आवाहन करीत आहोत.
माझा मी एकटा असे, माझं कोणी एक नाही असा. माझी दोन्ही मुलं वारलेली असत. मी एकटा अनाथ असं, म्हाका मदत करणारो कोण नाही सा. ह्याच्यातून म्हाका मदत करणारी दोगच जण आसत, मंगेश तळवडीकर आणि माया मंग माया माया चिटणीस. हे दोघे जण म्हाका मदत करतात आनी ह्या फुडें म्हाका अशी मदत करूची अशी माझी इच्छा. एवढंच आहे. संपूर्ण माझं घर सगळं ह्या झालेलं आसा. ह्या घराचो मदत करणारो म्हाका कोण एक नाही सर. तेव्हा ह्यांची तुम्ही म्हाका मदत करूची अशी माझी विनंती आसा. पावसाच्या ह्याच्यामुळे हे घर सगळं मोडून इल्लेलं आसा. त्या मोडूच्या हेका म्हाका मदत करणारो कोण एकच नाही आसा. त्यामुळे मी ह्या असा पडलेला असे. तेव्हा विनंती करून माझ्या घराक आता मदत करूची एवढा मी मागते. मागीर पावसात ह्या रावण्यासारखे म्हाका ह्या घरात नाही असं, सगळा मोडलेला आसा घर.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.